मोनोरे.
फक्की मारायचे का?
गाड्या सुटल्या. गट क्रमांक अठरा सुटला. लढत चालू झाली अठरा मध्ये.
सुंदर अशा या ठिकाणी गाड्या पळतायत. सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अठरा पळतोय.
सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळते शंभू आणि बकासूर.
या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पाळली सतरामध्ये सूरज सूरज ड्रायव्हर गोळंचेकरांनी सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल संजय शेठ घरात पिंपळास भिवंडी आणि संदीप ड्रायव्हर निरेकर यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडे घ्यायचं आहे.
गट गट क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न अनुजा नितीन सपकाळ मुरुम शारदा पाटील पुणे ही गाडी विजारी त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले. उजला पाहिला नासाय प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव सचिन शेटकर दोरचेवले आणि अर्णव साळुंके यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि डाव्याला पाहिला सुमित शेठ बाडे अमित शेठ बाडे अधिक पलवान कळंबीकर यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड शंभू. सुंदर गाडी आणली बबलू चाचाना. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र शंभू आणि बकासूरची.
सोळा एकोणीस सोळा एकोणीस मध्ये एक ला पुसेगावकर, दोन ला बाळू गंजे, तीन ला अंबरनाथ, चार.